नमस्कार, मी प्रीती. स्वागत आहे आपलं Bhakti Bhav Corner या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हनुमानाच्या जन्मामागे जी पौराणिक कथा आहे ती कथा ऐकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. एक अंजना नावाची अप्सरा होती. ती भगवान इंद्र यांच्या दरबारात काम करायची. तिचे काम बघून भगवान इंद्र तिच्यावर खूप खुश होते आणि तिला बोलावून हवं ते मागायला सांगितले. तेव्हा अंजना सांगते की हे देवा, तुम्ही मला भेटलेल्या श्रापापासून माझी मुक्ती करून द्या. तेव्हा ब्रह्मजीने विचारल्यावर अंजनाने सांगितले की ती एकदा पृथ्वीवर बालक रूपामध्ये खेळत असताना एका वानराला तपस्या करताना तिने बघितले. तिला ते फार मजेशीर वाटले, म्हणून ती त्याच्यावर काही फळ फेकत होती. त्यामुळे त्यांची तपस्या भंग झाली. त्या ऋषींनी डोळे उघडून क्रोधाने तिच्याकडे बघितले आणि तिला श्राप दिला की ती कोणाच्या प्रेमात पडेल तर त्याच क्षणी ती वानर बनेल. तेव्हा तिने घाबरून त्या ऋषींना प्रार्थना केली की त्यांनी तिची शापापासून मुक्ती करावी. तेव्हा ते ऋषी तिला म्हटले की मी हे श्राप मागे घेऊ शकत नाही. तू ज्याच्यावर प्रेम करशील तो वानरमुखी माणूस असेल. हे ऐकून भगवान इंद्र तिला सांगतात की हे अंजना, मी तुला या श्रापापासून मुक्त करू शकत नाही, पण तुला एक सांगतो की तू काही काळासाठी पृथ्वीवर जाऊन राहा. तेथे तुला तुझे पती भेटतील. तू लग्न झाल्यावर पुत्रप्राप्तीसाठी भगवान शिवाची उपासना कर. पुत्र जन्म झाल्यानंतर तुला या श्रापापासून मुक्ती मिळेल. सांगितल्याप्रमाणे अंजना पृथ्वीवर जाऊन राहू लागते. एके दिवशी दूर एक मनुष्य वाघासोबत युद्ध करताना तिला दिसतो. ती त्याच्या प्रेमात पडते. त्या माणसाने तिच्याकडे पाहताच अंजनाचे वानरामध्ये रूपांतर होते. हे बघून अंजना रडू लागते. तो मनुष्य तिच्या जवळ येतो आणि तिला विचारपूस करू लागतो. तेव्हा अंजना तिच्या श्रापाबद्दल सांगते आणि त्याच्याकडे बघते तेव्हा तिला तो वानरमुखी मनुष्य दिसतो. तेव्हा तो मनुष्य सांगतो की मी माणूस नाही आहे, वानरांचा राजा केसरी आहे. त्याला भगवान शिवाकडून वरदान भेटलं आहे. त्याने तिला त्याच्यासोबत लग्न करायला सांगितले. अंजना आणि केसरीने जंगलात लग्न केले आणि ते दोघे एकत्र राहू लागले. भगवान ब्रह्माने सांगितल्याप्रमाणे अंजनाने पुत्रप्राप्तीसाठी भगवान शंकराची पूजा केली. तिची तपस्या बघून भगवान शिव तिच्यावर प्रसन्न झाले आणि त्यांनी तिला वरदान दिले की ते तिचा पुत्र म्हणून जन्म घेतील आणि त्यामुळे ऋषींनी दिलेल्या श्रापापासून तिची मुक्ती होईल. एके दिवशी अंजना भगवान शिवाची पूजा करत असते आणि दुसरीकडे अयोध्येचा राजा दशरथ पुत्रप्राप्तीसाठी यज्ञ करत असतो. त्यावेळी अग्निदेव प्रसन्न होऊन वरदानाच्या रूपात राजाला पायस देतो आणि त्याला त्याच्या पत्नींना द्यायला सांगतो. राजा दशरथ त्याची मोठी पत्नी कौशल्याला पायस देत असताना एक घार थोडं पायस घेऊन उडते. ती उडत वनातून जात असताना अचानक वादळ सुटते. हे वादळ वायुदेव घडवून आणतात. वादळामुळे ते पायस ओंजळ करून शिवमंत्र जपत असणाऱ्या अंजनीच्या हातात पडते.
भगवान शिवाचा प्रसाद समजून अंजना ते पायस ग्रहण करते. काही दिवसानंतर अंजनेच्या पोटी एक वानरमुखी पुत्र जन्म घेतो. हे बघून राजा केसरी खूप आनंदित होतो. पुत्रजन्मामुळे अंजना ऋषींनी दिलेल्या श्रापापासून मुक्त होते आणि ती ब्रह्मलोकात परत निघून जाते. तर अशा प्रकारे हनुमानाच्या जन्माची कथा ही श्रीरामांच्या जन्माशी निगडीत आहे. हनुमान हे भगवान श्रीरामांचे निष्ठावान सेवक आहे. हनुमान आपल्या असीम भक्ती, अफाट शक्ती, विनम्रता अशा अनेक गुणांसाठी पूजला जातो. शंकराच्या कृपेने झालेला हा बलवान मारुती रुद्रावतार असल्याचीही श्रद्धा आहे. मारुतीला वायुपुत्र असेही म्हणतात, कारण वायुदेवाच्या शक्तीमुळेच ते फळ अंजनीच्या हातात आले होते. या पुत्राचे नाव मारुती ठेवले गेले. मरुत म्हणजे वारा किंवा वायू. मारुती अत्यंत शक्तिशाली होता. मारुतीचे नाव हनुमान कसे पडले हे तुम्हाला माहीत आहे का? तर एक दिवस सूर्य उगवताना त्याचे तांबडे सूर्यबिंब पाहून मारुतीला ते सुंदर पिकलेले फळ आहे असे वाटले आणि त्याने सूर्याच्या दिशेने झेप घेतली. त्याला अडवायला देवांचा राजा इंद्र याला आपले वज्र वापरावे लागले. या वज्रप्रहाराने मारुतीच्या हनुवटीला लागले आणि ती थोडी वाकडी झाली आणि म्हणूनच मारुतीचे नाव हनुमान असे पडले. मारुतीची अनेक नावे आहेत. केसरीचा मुलगा म्हणून केसरी नंदन, अंजनीचा मुलगा असल्यामुळे अंजनेय, वायूच्या कृपेने झाल्यामुळे वायुपुत्र, बजरंग, हनुमंत अशी अनेक नावे आहेत. श्रीराम, सीता आणि लक्ष्मण वनवासात असताना सीतेला राक्षस राजा रावणाने पळवून लंकेला नेले. श्रीराम, लक्ष्मण सीतेच्या शोधात असताना हनुमानाशी भेट झाली. इथून पुढे हनुमानाने सीतेचा शोध घेणे, रावणाशी लढाई आणि पुढे आयुष्यभर रामाची मनापासून सेवा केली. त्यामुळे सहसा जिथे रामाची मंदिरे आहेत तिथे त्यांच्या बाजूला हात जोडलेला हनुमान हा असतोच. त्याला भक्तांचा शिरोमणी म्हटले जाते. हनुमान चिरंजीव म्हणजेच अमर आहे अशी देखील भाविकांची श्रद्धा आहे. आणि म्हणूनच असे म्हणतात की हनुमान आजही जिवंत आहे आणि लोकांना बळ देतो. जिथे जिथे रामकथा सांगितली जाते तिथे हनुमान दुसऱ्या वेशात आवर्जून जातो अशी श्रद्धा आहे. हनुमानाच्या अतुलनीय बळामुळे त्याला बळाची देवता मानले जाते. आजही कुस्तीच्या आखाड्यांमध्ये हनुमानाची मूर्ती सहसा असते. पहिलवान हनुमानाला नमन करूनच कुस्ती खेळतात, तयारी करतात. चैत्र पौर्णिमेला हनुमानाची जयंती साजरी केली जाते. हनुमानाच्या मंदिरांमध्ये त्याची विशेष पूजा होते. मोठ्या संख्येने भाविक हनुमानाच्या दर्शनाला जातात. या दिवशी हनुमान चालिसाचे पठण नक्की करावे. लवकरच मी हनुमान चालिसेचा व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येणार आहे, तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. ज्या दिवशी हनुमानाचा जन्म झाला त्या दिवशी चैत्र शुद्ध पौर्णिमा होती. हनुमानाचा जन्म चैत्र पौर्णिमेला झाला असल्याने त्या दिवशी हनुमान जयंती साजरी केली जाते.
हनुमानाचा जन्म पहाटे सूर्य उगवताना झालेला असल्यामुळे उगवत्या सकाळी हनुमानाचा जन्मोत्सव सर्वत्र साजरा करण्यात येतो. मारुतीचा जन्म अगदी सूर्योदयाच्या वेळेचा असल्याने त्याच्या जन्माचे कीर्तन सूर्योदयापूर्वीच सुरू होते. मारुतीचा जन्म झाल्यानंतर कीर्तनाचे समापन केले जाते आणि त्यानंतर आरती आणि प्रसादाचं वितरण केलं जातं. गुळ फुटाण्याचा प्रसाद यावेळी वाटला जातो. हनुमान जयंतीला ठिकठिकाणी महाप्रसादाचे वितरण केले जाते. मोठमोठे भंडारे या दरम्यान आयोजित करण्यात येतात. हनुमानाबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्या आता आपण जाणून घेऊयात. हनुमानाला लावण्यात येणारा शेंदूर अत्यंत पवित्र मानला जातो. भाविक त्या शेंदुराला आपल्या मस्तकावर धारण करतात. शरीर सौष्ठव कमवण्याची आवड असणाऱ्यांनी हनुमंताची आराधना करावी असे मानले जाते. हनुमान चालीसा म्हणणाऱ्यांना आत्मिक समाधानाची प्राप्ती होते. साडेसाती असताना दररोज किंवा किमान प्रत्येक मंगळवारी व शनिवारी मारुतीचे दर्शन घ्यावे. हनुमानामध्ये बलतत्वाचा संचार असल्याने स्त्रियांनी त्याचे दर्शन दुरून घ्यावे अशी देखील एक मान्यता आहे. हिंदू मान्यतेनुसार हनुमंताला शक्तिस्फूर्ती आणि ऊर्जेचे प्रतीक मानण्यात आले आहे. संपूर्ण भारतात अनेक ठिकाणी हनुमानाच्या मोठमोठ्या मूर्ती स्थापित केल्या आहेत. समर्थ रामदास स्वामींनी अवघ्या महाराष्ट्रभर मारुती रायाच्या मूर्तींची स्थापना केली आहे. समर्थ रामदास स्वामी म्हणतात, सर्वात वेगवान मनुष्याचे मन आहे आणि मनाला पकडण्याचे सामर्थ्य केवळ हनुमानातच आहे. तर कशी वाटली तुम्हाला हनुमान जन्माची कथा आणि ही सर्व माहिती, हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. धन्यवाद.